नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आम्ही ग्रॅब करून आलो क्वालालंपूर इंटरनॅशनल एअरपोर्ट टर्मिनल 1ला आणि चेक इन केलं. चेक इन करताना काय झालं, सेल्फ चेक इन होतं, बॅगेज ड्रॉप करायचं. तर त्याच्यामध्ये असं झालं की मला तर काही कळलं नाही, ते बोर्डिंग पास आणि बॅगेजचं जे स्टिकर भेटतो तो काढला मी. काढल्यानंतर ते मी बॅगेज ड्रॉप करायला गेलो, तर ह्या एअरलाईन्समध्ये आहे फक्त 10 किलो वजन अलाउड आहे. तर माझ्या बॅगेचं वजन होतं 17 किलो, तर अलाउड नाही. तर मी दुसऱ्या एका त्या स्टाफला बोलवलं. स्टाफला बोलवल्यानंतर त्या स्टाफने विचारलं की ह्याच्यातले 7 किलोचं जे सामान आहे ना, तर तुम्हाला काढावं लागेल. तर मी बोललो कशाला, आता माझ्याकडे दुसरी बॅग तर नाही ना, काढू कसं काढणार? तर मग ते बोलले की तुम्हाला 7 किलोचं पे करावं लागेल. ॲक्च्युली आमच्या दोघांचीही एक बॅग होती, तर एका तिकिटीवरती म्हणजे सिंगल पर्सनला 10 किलो अलाउड आहे, सेकंड पर्सनला 10 किलो, म्हणजे 10 10 20 होतात, बरोबर आहे. तर आम्ही दुसऱ्या काउंटरवरती गेलो जिकडे स्पेशल हँडलिंग करतात तिकडे. तर तिथे मला विचारलं तुमच्या दोघांची एकच बॅग आहे का? मी बोललो हां, आमच्या दोघांची एकच बॅग आहे. तर त्या बॅगेचं वजन 17 किलो आहे, म्हणजे 20 किलोच्या आतमध्ये आहे. तर आम्हाला चार्ज नाही करायला लागला. आणि जो पहिला स्टाफ होता तो बोलला की तुम्हाला चार्ज लागेल, 17 किलो आहे, 10 किलोपर्यंत अलाउड आहे. तर असं तर मी त्यांना बोललो ठीक आहे, मी 7 किलोचं पे करतो. परंतु नंतर दुसऱ्या काउंटरवरती गेल्यावरती मला पे करायला काही लागणार नाही आणि फ्रीमध्ये झालं. आणि आता आपण सेक्युरिटी चेक करून आलो आहोत आमच्या गेटवरती. आता इथून लंकावीसाठी आहे 3:55ची, 2:50ला आहे बोर्डिंग. तर ए गेट इथे पण असे आहेत ना, मार्किंग केलेले आहेत, तुम्हाला दिसतील की कुठल्या कुठल्या गेटला जायचं आहे ते. तर आमचा ए गेट आहे, जसं ॲरो असेल तसं आम्ही जातो. आणि बाकीच्या त्या इकडचे मलेशियाचे जे स्टाफ आहेत त्यांना तर इंग्लिश समजत नव्हतं, त्यांचं इंग्लिश मला समजत नव्हतं, माझं इंग्लिश त्यांना समजत नव्हतं, बरोबर ना, असं झालं. आणि माझी बायको तर फुल फास्ट इंग्लिश बोलते एकदम, ते तर कोणालाच नाही कळत, ते तिला कळतं फक्त, असं आहे. तर जाऊया A4वरती. हा आहे मलेशियाचा एअरपोर्ट, टर्मिनल 1, टर्मिनल 2 पण आहे, पण आपण जे उतरलो होतो मुंबईवरून ते टर्मिनल 1ला, आणि इकडून आपण लंकावीला जातो आहे ते पण आहे टर्मिनल 1. तर जाऊयात, भेटूयात गेटवरती.
मित्रांनो, आपली जी flight आहे langkawiसाठी जाण्यासाठी ती लागलेली आहे आणि थोड्याच वेळात मला वाटतं 2:50चा टायमिंग होता बोर्डिंग करायचा, परंतु आता वाजलेले आहेत 3:15 झालेले आहेत. कारण की याच्या अगोदरची जी flight होती ती इंडोनेशियाची, ती थोडीशी लेट झाली, त्याच्यामुळे आमची जी flight आहे ती पण लेट झालेली आहे. पर अंदाज आहे की 3:55पर्यंत उड्डाण होईल, म्हणजे आता थोड्याच वेळात 15 मिनिटामध्ये बोर्डिंग होईल. तर सारी लोकं बसलेली आहेत, आम्ही पण बसलो आहोत. आणि जस्ट आता मी पे केलं तिकडच्या हॉटेलचं, बोललो इकडं आपल्याला जेवढे रिंगेट आहेत ते राहू शकतात, ते बरं आहे. कारण तिकडे खर्च केले तर परत आपल्याला डॉलर्स देऊन खर्च करावे लागतील, डॉलर्स देऊन घ्यावे लागतील. त्याच्यामुळे मी ऑनलाईन HDFCचं कार्ड मारून पेमेंट करून टाकलेली आहे तिकडच्या हॉटेलची. तर जाऊया थोड्या वेळात आतमध्ये. टाईम झालेला आहे टेक ऑफचा, तर दाखवतो तुम्हाला टेक ऑफ क्वालालंपूरवरून langkawiसाठी.
ما تعجبك بس بتساعدك هلا أحسن من بلا.
बोला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि लँड झालेलो आहोत आपण langkawi airport, international airport. सुंदर असं एअरपोर्ट आहे. तर आता इथे फोटो काढायचा आहे मॅडमला, तर पुढे पुढे जाऊया.
दादा आधी काढा.
माझ्या मोबाईलमध्ये काढ ना. आपण थोड्या वेळाने भेटूया फोटो काढून. लंकावीचं एअरपोर्ट हे डोमेस्टिक पण असून आणि इंटरनॅशनल पण आहे. तर आपण आलो डोमेस्टिकने, एकच रूट आहे आणि सुंदर असं एअरपोर्ट आहे. मला ह्या एअरपोर्टवरती आल्यावरती मला हिमाचल प्रदेशमधलं आपलं धर्मशाला जी होती त्याची आठवण येते, पण इथे डोंगर नाही आहे, या साईडला पूर्ण ओपन असं. तर आता आपण बॅगेज क्लेम करणार आहोत आणि जाणार आहोत थेट आपल्या resort मध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आपण उतरलो आता जस्ट. किती वाजले? किती वाजले? 5 बरोबर 5 वाजता आम्ही उतरलो. हे तुम्ही जे बघितलं ना ह्या साईडला, ते आहे langkawi इंटरनॅशनल एअरपोर्ट. आणि ह्या एअरपोर्टच्याच बाजूला आम्ही घेतलेलं आहे हे वालं हॉटेल. तर त्या हॉटेलमध्ये आता आपण चेक इन करणार आहोत. तर हे हॉटेल मला पडलेलं booking.comवरती 14,152 रुपयाला. म्हणजे इकडचे रिंगेट्स तुम्ही बघायला गेलेत तर 800 रिंगेटमध्ये माझं हे बुकिंग झालेलं आहे. 20, 21, 22 आणि 23पर्यंत, म्हणजे 3 नाईटसाठी हे हॉटेल मी बुक केलेलं आहे. हॉटेल नाही म्हणता येणार, ह्याला म्हणता येईल wings by croske resort Langkawi हे वाला. तर हा आहे एंट्री गेट. एंट्री गेटमधून आपण आतमध्ये जात आहोत. सुंदर असं हॉटेल. पहिल्यांदाच मी राहणार आहे एअरपोर्टच्या बाजूलाच असलेल्या हॉटेलमध्ये, 5 स्टार. तर बघूया कसं आहे ते. <coughs> सुंदर असं एंट्री गेट आहे वरती उडणचा. तर जाऊयात आतमध्ये.
लोक जास्त लोक नाहीत वाटतं ह्याच्यामध्ये ना.
होय.
हा हॅलो, तू जा पुढे. तर हे आहे. आता आपण जाऊया रिसेप्शनवरती. इकडचे जेवढे पण इथे कुठे, इथे बस ना, या साईडला बस तू.
इकडे बस.
बस इथे या साईडला. तुझं मी पासपोर्ट माझ्याकडे आहे ना. तर चेक इन करतो, पासपोर्ट वगैरे देतो आणि भेटतो तुम्हाला. हे आतलं लॉबी. आपल्याला आता चेक इन पासपोर्ट वगैरे देऊन झालेला आहे आणि आता आपण जात आहोत रूमवरती. सेकंड फ्लोअरला आहे. बटन दाब ग. जातो आहोत रूममध्ये. आपल्याला ते कुठलं कार्ड भेटलं दाखव, किती कार्ड भेटले ते. 2 कार्ड दिले, एक इलेक्ट्रिसिटीसाठी आणि एक आपल्या यूजसाठी. सेकंड फ्लोअरला आहे. मस्त असं एलिव्हेटर. हा थकलो, थकले आहेस तू? मी पण थकलो आहे बाबा भरपूर. चला, रूम नंबर आहे 254 254 254 ह्या साईडला 254 ह्या साईडला आहे आणि एकदम समोरचाच रूम 254 आपला. रोहिणीने रूम ओपन केलेला आहे. बघूया कसा रूम आहे तो. रोहिणी ह्याच्यामध्ये टाक ना, इथे पाठीमागे कुठेतरी असेल बघ. हां, त्याच्यामध्ये टाक एक कार्ड. शाबास, दाबा दाबा. ओके, खालचं फिरवते असं असं या साईडला. ओके, चला बॅग इथे ठेवतो, इथे राहून दे ना. हा बघा सुंदर असा रूम. हा बेड आहे, हे डायनिंग टेबल, TV आणि हे इथे काय आहे दाखव, कपडे ठेवायला.
कंबट.
हे बघा,
बाथरूम.
आम्ही पहिल्यांदा राहणार आहोत 5 स्टारमध्ये. हे काय आहे? हे तुझ्यासाठी माझ्यासाठी एक आहे, ठीक आहे. आणि ओपन कर.
शी.
दृश्य बरोबर नाही, बरोबर नाही म्हणते.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर हे असं आहे. आणि वॉशरूम दाखवतो, वॉशरूम कसं आहे बघा. हे शॉवर, हा बाथ टब आहे आणि हा मी वॉश बेसिन, जबरदस्त. तर आता थोडंसं आराम करतो, तुम्ही पण आराम करा. इथे चाय पाणी कॉफीसाठी सही आहे. इथे ग्लासेस पण आहेत यूज करण्यासाठी चांगले. तर आजचा व्लॉग हा एंड करतो. आता थोड्याच वेळात मी थोडंसं आराम करून निघून जाईन. 5 वाजलेत, किती 6 वाजायला किती मिनटं आहेत? 6 वाजता आपण जाणार. 6 वाजता आम्ही जाऊ बीचवरती. बीचचं नाव आहे पटाई सेनँग, सेनँग पटाई सेनँग, नाव येत नाही. तर AC चालू केलेली आहे बायकोने, थंड थंड वाफ येते. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आणि नाही आवडला तर कॉमेंट्समध्ये लिहून सांगा की काही नाही आवडलं. ठीक आहे, धन्यवाद, thank you.